नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये श्रीरामाच्या नामघोषात भाजपाचा स्थापना उत्साहात साजरा दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पार्टीचा सेहेचाळीसावा स्थापना दिन वासिंग पश्चिम येथे साजरा करण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली राज्यात भाजपाचे एक पूर्णांक पाच दशांश कोटी सदस्य झाल्याबद्दल वासिंग येथे भाजपाचे कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन जल्लोष केला श्रीराम व भाजपाचा स्थापना दिनाचा योग एकत्रित जुळून आल्यामुळे जय श्री रामाच्या नाम घोषणा देऊन कार्यक्रम यशस्वी पार पडला दुपारी रात्रीचा एक वाजून तीस मिनिटे ते पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे या वेळात महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कार्यकर्त्यांना एकत्र करून झुन मीटिंगद्वारे मार्गदर्शन केले सभेतील या बैठकीला भाजपा प्रदेश सदस्य रामनाथजी पाटील साहेब माजी तालुकाध्यक्ष रामभाऊ दिनकर सुजान वडके योगेश मलबारी सौ आरती बोईर असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते सभा संपल्याचे जाहीर होताच सर्व कार्यकर्त्यांनी जय श्री रामाच्या नामघोषात फटाक्यांची आतशबाजी करीत एकमेकांना पेढे भरवून कार्यक्रम आनंदात साजरा केला कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रवींद्र चंदे मनोज दिनकर हरीशजी निश्चिते रवींद्र गोतरणे यांनी विशेष परिश्रम घेतले इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट जर साधायची असेल तर याच्यामध्ये खूप महत्वाचं काय आहे समन्वय असतो तरी आमच्या पक्ष आहे आम्ही सरकारमध्ये आहोत जाणीव आम्हाला आहे आणि म्हणूनच पक्ष आणि सरकार याचा समन्वय आपल्याला कळवायचा आहे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि करते हे सरकारला व्यक्तीपर्यंत नेण्याचं उपकरण आहे एक असं उपकरण आहे की जे पक्षा आणि सरकार करता लोकामे दुकाना होऊ शकतं एका सेतूचं काम करू शकतं आणि तीच अपेक्षा आपल्या सगळ्या लोक दुखी पडतात आपल्या पदाधिकार्यांपेट आणि सामान्य सामान्य कार्यकल्प असा आहे हे एकच मोठं सांगतो आपल्या विकासचा आलेख अर्थ आहे आपला

सातत्याने महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाच्या मजबूत करू सोबत सातत्याने सामान्य माणसाचा विचारच आपल्या मनामध्ये राहील अशा प्रकारचा संकल्प आज करूया हा पक्ष महान आहे त्याला अनेक महान कसं बनवता येईल आणि त्याच्यामध्ये छोटस योगदान आपलं कसं राहील Αρχέ του Σιγού Κονιά, Απλιασμένα, η Αγγερία, ο Κουφρίτσα, του Ράιτα, ο Κουσιράου, ο Μιχαφέ, του Ρίτσα, του Ρίτσα,